भीषण अपघातानंतरही प्रवाशांची जीवघेणी वाहतूक सुरूच. चांदसैली घाटातील अपघातानंतर धडा घेणे गरजेचे. संबंधित विभागाने ॲक्शन मोडमध्ये येणे आवश्यक. अस्तंबा यात्रेहून परतणाऱ्या सुमारे 35पेक्षा अधिक प्रवाशांना नेणाऱ्या वाहनाचा चांदसैली घाटात भीषण अपघात झाला. यात 8 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर 25पेक्षा अधिक जण जखमी झाले होते. या घटनेने जिल्हाभर हळहळ व्यक्त करण्यात आली. या अपघातानंतर दिवसभरात यंत्रणा हलली खरे, पण दुसऱ्या दिवशी पुन्हा एकाच वाहनात क्षमतेपेक्षा अधिक प्रवाशांची वाहतूक त्याच घाटातून बिनधास्तपणे सुरू होती. अपघात स्थळाजवळून वाहतूक करणाऱ्या एका वाहनातून तर तब्बल 30 ते 35 जणांची वाहतूक सुरू असल्याचे निदर्शनास आले. यामुळे एवढ्या भीषण अपघातानंतर वाहनधारकासह संबंधित यंत्रणांनी नेमका कोणता धडा घेतला, असा सवाल उपस्थित होत आहे. यामुळे अपघात प्रवण क्षेत्रातील अपघात रोखण्यासाठी ॲक्शन मोडमध्ये येण्याची गरज व्यक्त करण्यात येत आहे. अस्तंबा ऋषीची यात्रा महाराष्ट्र, मध्य प्रदेश व गुजरात या तीन राज्यातील हजारो भाविकांना आकर्षित करते. यात्रेच्या काळात चांदसैली घाटातून मोठ्या प्रमाणावर वाहतूक होत असते. हा घाट अतिशय नागमोडी व धोकादायक वळणासाठी ओळखला जातो. तरी देखील प्रशासनाने कोणतीही काळजी घेतली नसल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. वाहतूक नियंत्रणासाठी ना पोलीस आणि ना बॅरिकेड्स आणि आवश्यक त्या ठिकाणी संरक्षण कठडे देखील नसल्याचे दिसून आले. खरे तर प्रत्येक वाहनाच्या क्षमतेनुसार त्यात प्रवाशांची संख्या निश्चित करण्यात आली आहे. असे असताना नियम धाब्यावर बसवून अपघाताच्या दुसऱ्या दिवशी अवैध प्रवासी वाहतूक सुरू होती. पोलिसांसह संबंधित यंत्रणेने किमान यात्रोत्सव कालावधीत तरी याबाबतचे नियोजन करणे अपेक्षित होते.